नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. तृषा गेली आहे स्कूलला मगाशीच आणि माझ्या इथे स्वयंपाकही रेडी. हुलग्याची भाजी बनवली आहे. यामध्ये तांदळाची खीर खूप दिवसांचं खाऊ वाटलं होतं, त्याच्यामुळे तांदळाची खीर बनवली आहे. याच्यामध्ये भात आहे, दूध तापून वगैरे झालेलं आहे. याच्यामध्ये चपाती बनवून ठेवली आहे. तृषाचा टिफिन वगैरे सगळं गेलं, खिचडी दिली टिफिनला. रात्री सांगत होती ती की मला खिचडी खायची आहे. मग साबुदाणे भिजवले होते, तिला खिचडी दिली. आणि जोपर्यंत माझा स्वयंपाक होत नाही तोपर्यंत हा इथेच असतो माझ्या पायाशी खेळत रोज. अजिबात कुठे जात नाही तो, इथेच असतो बसलेला, कसाच जात नाही. मिलननी पण नोटीस केली ती गोष्ट. मिलन पण म्हटले की तो इथेच असतो, जात नाही कुठेच, असं चावेल, हे करेल, मस्ती करेल, असाच असतो. कारण तृषा गेल्यावरती घर होतं शांत, त्याला त्रास द्यायला नसतो कोणी. मग तो इथे असं माझ्यासोबत किचनमध्ये करत असतो मस्ती. तर आता मी पटपट बाकीचं काम आवरून घेते. कपडे वगैरे पण मशीनला लावलेले आहेत, कपडे काही नाही आहे त्याच्यामध्ये. आणि मग जायचंय पप्पांकडे जायचंय, कारण मग तिकडे आज घराचं तर बघितलं तुम्ही, पूर्ण घर ओके झालेलं आहे. आणि मग त्याच्यामुळे सामान न्यायचं पूर्ण सगळं आतमध्ये, कारण दरवाजे, कमोड वगैरे ते बसवायचं राहिलं होतं छोटे मोठं, तर ते आता झालेलं आहे बसून, थोडंफार किरकोळ राहिलेलं आहे. मग ते उरकलं की मग आपण सगळं सामान व्यवस्थित घरात नेऊन जे लागत नाही ते वरती टॉयलेटच्या वरती कोटमाळा केलेला आहे त्याच्यावरती ठेवून असं सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून देणार आहेत पप्पांना. नानी आहे, चिनू कॉलेजला गेलेली आहे, ती उशिरा येईल. तृषाही स्कूलला गेली आहे, बाहेर आले की तो बाहेर येतो. <laughs> तर आता मी पटपट आवरून घेते, मग आपण पप्पांकडे जाऊयात. फुलं सुकून गेली झाडाची, फुलं आलेले आहेत, भरपूर फुलं आलेले आहेत. जास्वंदाला, हो जास्वंदीला पण 3-4 फुलं आलेले आहेत, पण ते पाकळ्या खूप नाजूक असल्यामुळे ना ते लगेच सुकून जातात. पण इथे आहेत फुलं, दारामध्ये ठेवायला छान वाटतं बरं का. चल आतमध्ये चल, चल, डोर क्लोज करायचंय. करू का मी, करू का? बाहेर राहतो का तू? चल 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 पटकन, बघू नकोस, चल फास्ट. डोर क्लोज करते हा मग मी आता, तू येऊ नकोस. बघू आता येतोय की दारात की काय करतोय. तिथेच बसलेला असणार आहे, <laughs> उठलाच होता. चल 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 आतमध्ये, चल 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 पटकन, चल चल चल. हा डोर क्लोज करून घेतलं ना, म्हणजे बाहेर आहे ना खूप मोठे मोठे बोके आहेत, इतके बेकार आहेत ना ते, तर त्याला ते मारतात वगैरे मग नाही का याचा आवाज जर आला तर. कारण एक नंबरवाल्या ताईंकडे आपल्या कॅट होती, तिला बेबीज झाले होते, तर तिचे ते पिल्लं त्या बोक्यांनी खाऊन घेतले, इतके बेकार मोठे मोठे बोके आहेत ते, त्याच्यामुळे नको वाटतं त्याला बाहेर ठेवायला. <laughs> माझ्या आधी जाणार कुठं.
आता मी जेवण करणार आहे. मिलनला कॉल केला होता, पण ते बोलले की मला थोडंसं लेट होईल आणि भूक पण नाही आहे, तू जेवण कर, मला पण पप्पांकडे जायचं आहे, त्याच्यामुळे सरक. तर आता मी ते खीर, चपाती, हुलग्याची भाजी या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि याचा आता वास आलेला आहे, याला याचं मध्ये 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 चालू आहे काय काय. मिलन येत आहेत मला घ्यायला. जेवण झालं माझं, तुषाचे कपडे घेते आता. आणि आता किती वेळ तिथं लागतोय काय काहीच माहीत नाही, किती यायच्या आत घरी येते हे माहीत नाही. बनाना तिचा खाऊ थोडाफार घेतलेला आहे. आता तृषाला मग 12:30 आणलं. तिकडे जाणार सोडा मग पप्पांकडे. हॉलचा दरवाजा काल बसवला होता, बेडरूम आणि बाथरूमचा दरवाजा बाकी होता, तर आता तेच बसवायचं काम चाललंय. राडा अजून आहे, हे सगळं झाल्याशिवाय मग सामान आणता येणार नाही. हे झालं की मग सामान आणायचं. ऋषिकेशचं पण बाहेरचं बेडच्या पट्ट्या वगैरे ते थोडंसं वेल्डिंग करायचं होतं, ते जोडायचं वगैरे काम चालू आहे. आणि नानीचं पण, नानीने घरातलं काम उरकून घेतलं आता सकाळी सकाळी लवकर. चिनू गेलेली कॉलेजला, देवघर घासायचं आहे म्हटलं आधी देवारा आपण स्थापन करून घेऊ. त्याच्यामुळे नानी मस्त ते माझ्यासारखंच देवघर आहे आपल्या इकडं, जसं घरी आहे देवघर तसंच देवघर आईच्या तिकडे पण आहे आईचं. तर मग तेच नानी कोलगेट वगैरे स्वच्छ लावून त्याला घासत होती. किचन मी साफ करून घेतला पूर्ण आणि तिथं आता स्वस्तिक काढलेलं इथे, शुभ कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. किचन ओटा पहिला आधी साफ केला कारण सामान आणायची घाई गडबड आहे. आता बाकीचं सगळं क्लीन करते. पप्पांचं त्यांचं बेड जॉईन करायचं चाललेलं आहे बाहेर. इकडचं सगळं उचललेलं आहे, झाडून घ्यायचं आहे फक्त. हे दोन बॉक्स आहेत ते बाहेर ठेवते, झाडून घेता येईल म्हणजे पटपट पटपट जे काही सामान आहे ते आपल्याला लावता येईल. म्हणलं आपण ज्या आपल्या घरात सुरुवात केली होती तेव्हा ते शुभ कलश स्थापन करून केली होती, ब्राह्मण काकांनी सांगितलं होतं तसं. तर आता दसरा झाला आपण बघू पूजेचं वगैरे ते काय छोटीशी सत्यनारायण वगैरे तसं काहीतरी. तोपर्यंत आपण शुभ कलश स्थापन करून घराची शुभ स्थापना शुभ सुरुवात करतो आहे. हातोडी कशात होती काय? हा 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 हाय का नाही, हे सगळं नाही लागलं देवाचं व्यवस्थित. तांब्यावरती स्वस्तिक काढते आता. आणि खूप गडबड शूट करायला पण कोण नाही, सगळं सामान वगैरे आणायचंय. आता मी तुम्हाला सगळं लावलं ना व्यवस्थित की मग सगळं पुन्हा दाखवेल कसं काय लावलेलं आहे. सगळ्यांची घाई गडबड चालू आहे. नानी पण तिकडे देवघास हे ते करते सगळं. आधी देवघर स्थापन करून घेणार आहे मी. कलश तर झाला, त्याच्यात पाणी ओतून नारळ वगैरे आणलेला आहे. काय बघताय? स्क्रू.
आज जाऊ दे, आजच आज सगळं आज जाऊ दे. पुढे जाऊ द्या, मग ते स्क्रिप्ट इकडे जास्त ते असं आहे ना.
ते पाणी शी आहे, ते पाणी शी आहे. हो, ते पाणी शी आहे पण.
असं ना, स्क्रिप्ट इकडे घ्या आणि मग तिकडे. हां, चालतंय. दोन्ही चालू झालं ना. पूर्ण नाही जायचं ना.
सोफा, बाकीचं सगळं सामान आणलेलं आहे. असं जे जे होतं यांचं ते आईच्या भांड्यांचे पोते होते. मग काय केलंय आपलं इथं मामी आपण येतोच दिवाळीला वगैरे अधनंमधनं, तर शक्यतो दिवाळीलाच येणं होतं इथे भरपूर दिवस. तर मग तेव्हा नॉनव्हेजचा खूप मोठा कार्यक्रम असतो. गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल भाऊबीजेचा मासे, मटन, चिकन, कोळंबी हे ते सगळ्याच गोष्टी आपण करतो. मग नानी एकतर माळ आहे नानीच्या गळ्यात, तिकडे नको काय म्हणून आपण काय केलं आता थोडे थोडे भांडे आहेत ना इकडेच नॉनव्हेज खाण्यासाठी ना खाली काढून ठेवलेले आहेत. टोप लागणारे, कढया, तवे, कुकर असं काय ज्या गोष्टी असं आहेत ना त्या सगळ्या इकडे आपण स्वयंपाक करण्यासाठी नॉनव्हेजचा स्पेशल गॅस तर आहेच ऑलरेडी, ते सगळं काढून ठेवलेलं आहे. असं काहीसं घर सेट झालेलं आहे. आणि बाकीचे जे आईची भांडे होते ना जे ते पुन्हा सगळं भरून आपलं कोटमाळ्यावरती वरती ठेवून दिलेले. आता काही किरकोळ कारकोळ सामान अजून आणायचं राहिलंय, तसं काही आणतायत तिकडचं पण नाणीच्या इकडचं साफ करायचंय. असं कोटमाळ्यावरती सगळ्या गोष्टी अशा ठेवून दिल्यात. हो पाठी तर बाथरूम पुढे, बाथरूम पुढे ठेव आणि ते बाथरूम मध्ये ठेवून दे आतमध्ये. आतमध्ये ठेव बाथरूम मध्ये.
पॉकेट आहेत ना.
हे स्टॉक खराब आहे त्याचा. हे राहून दे, हे याचं आहे गिझरचं.
त्या डब्यात ना.
इथे तुम्ही का घालले?
आता बाहेरचा पोर्च तर तुम्ही बघितलाच कसा आहे. तर हा असा हॉल आहे. हॉलला असं इंटर करायला दरवाजा वगैरे, खाली असं कालीन अंथरलंय. सोफा सेट इथे बसलेले आहेत. अजून खिडकींना पडदे वगैरे त्या गोष्टी बाकी आहेत. किरकोळ अजून भरपूर गोष्टी राहिलेल्या आहेत, पण आपण सेट केलेलं कसं आहे ते तुम्हाला दाखवते. या इथे कॉर्नरला आपण स्वामी समर्थांचं ते मंदिर आहे, टिपॉयवरती छान ते मंदिर ठेवले. ते त्या घड्याळ वगैरे ते अजून टांगायचे. POP पण भिंतीची छान झालेली आहे, वरची POP पण छान झाली आहे. मोरपंखी आपल्या सोफ्यासारखा कलर दिलेला आहे आणि हॉल खूप मोठा झालेला आहे छान. त्या कोपऱ्यात पूर्वेकडे तोंड करून आपण देवघर सेट केलेलं आहे. आणि बाकीचं सगळं असं इथे एक डोर, त्याला पण पडदा वगैरे त्या सगळ्या गोष्टी येतील, त्या करायला पण अजून टाइम आहे. आणि इकडे बेडरूम आणि इकडे किचन आणि त्याच्यासमोर इकडे टॉयलेट बाथरूम, असं काहीच आपण प्लॅन आहे घराचा हा साधा सिंपल आपला. तर आता लाईट लावून दाखवतो मी तुम्हाला सगळं. लाईट असल्यावरती जरा फ्रेश आणि उजेड वाटतं. वरची POP आपल्यासारखी इकडे थोडीशी पिंकिश कलरची, दोन कपाट आणि एक बेड असा इथे सेट झालेला आहे छान. आणि भरपूर अशी जागा परतही उरलेली आहे. वरती जी पेटी आहे कपाटवरती त्याच्यात आईच्या जुन्या साड्या आहेत, तिची काठपदराच्या वगैरे अशा साड्या होत्या, त्या साड्या ठेवलेल्या आहेत. आणि बेडरूममधनं बाहेर आल्यावरती इकडे किचनमध्ये आपण अजून गॅस वगैरे काय लावला नाही. आणि वरती लाईट वगैरे भरपूर आहेत. POPला तिथे POP plain POP केलेली आहे. आणि शुभकलश आपण स्थापन केलेला, सकाळीच मांडणी केलेली. त्याच्यात काय भांडे वगैरे काय मांडणार नाहीये, कारण रोज रोज कोण घासणार आहे, ते वापर काय जास्त कोणाचा होणार नाही. मामी आम्ही आलो तरच मग ते भांडे आपण एक पोतं भरून ठेवलेलं आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, तेच मग आपण वापरायला काढायचे, मग या मांडणीत ठेवायचे. त्यांचं आत्ताचं जे किरकोळ कारकोळ सामान आहे ते या मांडणीत ठेवलेलं आहे. मामा सोबत
ए, चल बाबा, मला पण तिथे यायचं.
हा नाही होत भाऊ, क्लीन करायचंच आहे ते. गेले ना तिकडनं दुसरा आणा. तसं भावीत मध्ये पण आहेत बरेच हार आहेत चांगले चांगले.
किती किती झालं त्याच्यात?
काय करते ग
नाही का?
तृषा, काय करते?
गॅस यायला काय होतं का?
दमले मी, पाय दाबते ग, दाबकी ग.
गॅस यायला काय होतं ना?
तृषा, शिनुमाव आली का? नाही आली. तू कुठं जातीयस बाहेर? बाबांसोबत? बाबा कुठे? बाबा इथंच आहे, दुकानात नाही चालले. माऊ तू मध्ये घालू नकोस. काय करतात बाबा? काय करतात बाबा?
नाही का?
बाबा म्हणतात 2 मिनिटं थांब.
काय नाही देव.
वैतागली आज, झोपली नाही ना दुपारी.
मोबाईल घे.
काय घेऊन आली? कॉफी.
तेच म्हणलं आईचा फोटो का तिकडे नेला. कोण आहे? कोण आहे तू?
तसंच बसतोय का वर टांगायचा असं.
चल आण इकडं.
चिनू तुझ्यासाठी लय मोठी कामं ठेवलेले आम्ही.
मला दुखतंय. मी पण झोपते आता.
ये तिकडे दप्तर ठेवून ये. चिनू तिथे झाल्यावरती कॉफी करा, कॉफी आणली याच्यात, हॉट कॉफी कर छान घट्ट. झालंय.
बर.
हा
काय समजलं नाही, एवढ्या कोपऱ्यात घातलंय.
हा.
मग बरं आहे ना तो तिथेच दिसा पण चांगलं.
ए, तुला कोणती घ्यायची? Red, green, blue?
Red green blue. ए लाईट कोणती घ्यायची वरती चिनू?
याच्या मध्ये आपलं
आतमध्ये blue,
Red, green, blue.
White.
त्याच्यापैकी एक
नाही ते.
रेड चांगली वाटेल. ह्या व्हाईट आणि येल्लो आहे ना याच्यात, मग रेड घ्या ना.
ए, नाही. व्हाईट आणि ते
अगं पण असं नाही का कॉम्बिनेशन ते कसं दिसेल ते कलर?
रेडच चांगलं वाटलं ना मग.
आता मोरपंखीला रेड चांगलं वाटेल की,
तुम्हाला बघा ना अंदाज तुम्हाला.
कारण
गोल्डन, ते गोल्डन टाईप बसवले तर सगळे होते.
हा कोणती
मग
ब्लू चांगलं वाटतं मोर कोणती कलर नाही आपला.
मोरपंखीला ब्लू, हा पिंक पण, पिंक किंवा मग रेड व्हाईट, तीन पैकी.
पिंक पण छान वाटेल. पिंक. पिंक पप्पा, पिंक.
मोर कोणती कलर ब्लू काय चांगली दिसायची?
नाही दिसणार ते, दिसूनच येणार नाही.
पिंक.
ग्रीन नाही दिसायची ती.
ग्रीन पण नाही दिसणार.
पिंक नाही तर रेडच बघा.
पिंक रेड, पिंक घ्या म्हणा मग पिंक.
पिंक.
हम्म. हम्म.
पाय दुखायला लागले लय. या ना,
चल.
कसं वाटतंय आता?
होता खून केलाय त्याचा, पण औषध केलाय तो, पण लय गर्दी होती. खून केलाय कुणी का औषध प्यालाय तो, पण लय गर्दी होती तिथं.
हो, घरी गेल्यावरती खेळ. आता घरी जायचं, आता भरपूर वेळ झाला आपण इथे. मुशाचं दूध संपला असेल, मग त्याला दूध नको का द्यायला? पाहिजे की नाही? त्याच्यामुळे जायचंय.
मी इथं राहणार.
इथं थांबायचंय तुला. आता बाबा बाहेर जाणार आहेत.
नाही मम्मा, मला इथे थांबायचं.
इथं थांबायचं. बर घाल. हे बघ गाडी घेऊन चालली.
ते पावर
लक्ष्मीची पावलं काढून टाक म्हणतोय.
काय काय चालवलंय तुम्ही? काय काय चालवलंय?
ही गाडी कोणाची?
ऋषी मामाची ती, छोटा होता तेव्हाची.
घेऊन जा पुढे यायची.
घेऊन गेली पिशवी.
Thank you.
हा घेतली घेतली.
नाही बाय पुसली कुठे गेली?
कोणती नाही?
तिथे ठेवायची.
अरे याला लय धूळ आहे.
धुवायला लागेल ती.
मग उद्या बघ शिरूरला गेलो तर मग गा बादली पाय पुसण्या आणू.
हा सगळं ड्रेसिंग टेबल हा सगळं लागणार
आरसा पण लागल, गोल असा आरसा घेऊ. मग जायचंय बाबू, थांबा.
बसू ना, लाईट लागती त्याच्यात असं बटन दाबलं.
इथं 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 आरसा, गोल आरसा बसू मग छान.
आणि त्याच्या घाल रे सामान.
हा त्याला भेटत ना असं स्टँड भेटत ठेवायचं.
स्टँडर्ड भेटत
बोला सगळे
लाईट लागणार नाही, बटन आहे, लाईट शिल्लकच बटन करून ते लागणार बरोबर.
हा ना.
ती की
<laughs> पी दे, येतो म्हणा नंतर परत.
या
येतो परत. अवतार कसा झालाय?
आता या बरं का.
बॅग घे, पिशवी घे.
पप्पांच्या इकडनं आलो, आता संध्याकाळ झाली, इव्हिनिंग फ्रेश झाले, घरं वगैरे झाडले आपले. मुशकला पण दूध त्याचं संपलं होतं, त्याला परत दूध ठेवलं, दूध पितोय तो आता. तृषा बाहेर खेळते, तिला काय फ्रेश केलं नाही. म्हटलं आता तिला माती खेळायची होती, ती तिथं पप्पांच्या इथेच रडत होती की मला माती खेळू दे म्हणून. म्हटलं मग तिचं माती खेळून झालं मग तिला फ्रेश करता येईल. सगळं काही नीटनेटकं लावून झालं, आता छान झालं घराचं. मी तुम्हाला सगळं दाखवलं आता कुठं कुठं काय काय सेट केले, छान झाले. गिझर वगैरे लावायचं राहिले बाथरूमचं, ते काम आता थोड्या वेळाने येणार होते ते माणसं, ते करून घेतील. तर असं काहीसं छानसं आता पप्पांचं घर झालेलं आहे, काही टेन्शन राहिलेलं नाही आहे. सेट करून आलो, सगळं लावून आलो. आता दसऱ्याचं नानीच्या इथलचा जो पसारा होता इतके दिवस पप्पांच्या इकडचा तो काढलेला आहे, त्याच्यामुळे धूळ वगैरे असणार आहे. ते उद्यापासून नानी साफ करणार आहे आता ते घटासाठी, घट बसतायत नवरात्र आहे त्या सगळ्या गोष्टींसाठी. तर चला आता खूप दमलेलो आहे, थोडंसं असं म्हटलं की थोडासा आराम केला पाहिजे आता. पण इव्हिनिंग झाली, परत दिवाबत्तीचा टायमिंग झालेला आहे, त्याच्यामुळे आता काहीतरी टाइमपास करावा लागेल अर्धा एक तास. आणि मग दिवाबत्ती करून मग थोडासा थोडासा स्टडी घेते. असा छानसा काही आजचा ब्लॉग होता जो मी इथेच एंड करते. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.